असे तिन्ही शब्द आहेत. असा हिरा चमकल्याशिवाय राहणार नाही. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. आपल्या मार्गदर्शक व्याख्याते तुमच्या टाळ्याच सांगून जात आहेत की ज्यांना टाळ्यांची गरज असेल तिथं मागून घ्यायची गरज नसते. जिथं नावच उल्लेख करतोय त्या मार्गदर्शनाचा, त्या व्याख्यानाचा काय इम्पॅक्ट तुमच्यावरती झालेला आहे हा सगळ्या ह्या तुमच्या ऊर्जेतून आम्हाला दिसतोय. आणि सर खरंच सांगेन की इथे आम्ही बरेच व्याख्याते आणतो, मार्गदर्शक आणतो, जेणेकरून विद विद्यार्थ्यांचा जो बाह्य विषय असतात त्याच्याबद्दल त्यांना अजून मार्ग माहिती मिळावी, त्यांच्याबद्दल नवीन दिशा कोणत्या आहेत त्या मुलांना समजाव्यात. पण काही अनुभव असे येतात, व्याख्याते येतात, पण बरेचसे ते त्यांच्या जीवनावरती चा चालू असतं की मी यांच्याबरोबर काम केलेलं आहे, मी ह्या या देशामध्ये फिरलेलो आहे, आणि त्याच्यातून विद्यार्थ्यांना आउटपुट हा खूप कमी असतो. पण आज ज्या स्पर्धा परीक्षांचे खरंच म्हणजे स्पर्धा परीक्षा, ज्या शासकीय शासकीय स्पर्धा परीक्षा जो आपला विषय होता त्या सगळ्या शासकीय स्पर्धा कुठलाही कागद न घेता अशा तोंडपाठ तुम्ही एका लाईनमध्ये सगळ्या ज्या माहितीशी त्यांची वय वयोमर्यादा काय आहे, कोण कोण ॲप्ली म्हणजे अप्लाय करू शकतो, ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी तुम्ही ज्या सांगितल्यात म्हणजे तुम्ही किती मनापासून ह्या क्षेत्रात काम करत आहात. सर खरंच हॅट्स ऑफ तुमच्यासाठी. एकदा खरंच जेवढं बोलू तेवढं कमी आहे सरांबद्दल, कारण बरंचसं म्हणजे नुसते सर विद्यार्थी नाही तर आम्हाला शिक्षकांना पण खूप काही घेण्यासारखं आहे या माध्यमातून. आम्ही पण थोडेफार प्रयत्न करत असतो आमच्या विद्यार्थ्यांसाठी, पण आज जाणवलं की आम्ही पण कुठेतरी कमी पडतोय. तसं मी सर आम्ही पण ह्या व्याख्यानातून किंवा आजच्या या मार्गदर्शनातून आज तर तुम्हाला प्रॉमिस करू इच्छितो की ज्या स्पर्धा परीक्षा त्या तुम्ही सांगितल्यात त्याचा आढावा आम्ही घेऊ आणि त्यापासून आमच्या विद्यार्थ्यांना आमच्या मार्गदर्शनातून लेक्चरमधून सांगण्याचा प्रयत्न करू. आणि मी सांगेन की सर मार्गदर्शक किंवा व्याख्याते नाही तर आपले मित्र आहेत. आता मित्र जसं त्यांनीच एक उदाहरण दिलं कृष्ण आणि सुदामा, तर हे आपले सारथी आहेत असं आपण समजूया आणि आपण यांच्याबरोबर सुदामासारखं राहूया, कारण जेवढं ज्ञान घेण्यासारखं आहे तेवढं त्याच्यापेक्षा कितीतरी आहे आणि त्यांनी पूर्ण ओंजळ आपल्या समोर रीती केलेली आहे आणि ती करण्याची अजून तयारी आहे. तर आपण फक्त कुठे कमी पडायचं नाही. असे मार्गदर्शक जेव्हा लाभतात तेव्हा आपण त्यांचा जेवढा फायदा करून घेऊ आपलं भविष्य उज्ज्वल घडविण्यासाठी तेवढा कमी आहे. आणि ज्या शासकीय स्पर्धा आहेत, जसं सांगितलं की गव्हर्नमेंट जॉब मिळणे, तर नुसतं शासकीय नोकरीसाठी नाही तर त्याच्यातून देशसेवा आणि जनसेवा आपल्या माध्यमातून घडेल भविष्यात. आणि सर नक्कीच आजच्या या व्याख्यानातून तुम्हाला आमचे विद्यार्थी आम्ही आम्हाला सांगायची पण गरज नाही की पत्र लिहा म्हणून, मला विश्वास आहे आजच्या या व्याख्यानातून की स्वतःहून विद्यार्थी तुम्हाला पत्र लिहितील, स्वतःहून तुम्हाला तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून तुमचं मार्गदर्शन घेतील. आणि इथूनच अजून एक अपेक्षा ह्या व्याख्यानातून व्यक्त करतो, जसं एक कोकण भूमिपुत्र म्हणून सरांनी मार्गदर्शन केलं, एक जाण आहे की माझी नोकरी झाली पण आज सुखाचे दोन दिवस सुट्टीचे जेव्हा काय हेक्टिक शेड्यूल असतं पाच दिवसाचं ते, आणि उच्च अधिकारी आहेत ते, तर त्यांच्या लेवलला आम्ही विचार करू शकतो की काय लेवलला जॉब किंवा स्ट्रेस असू शकतो, पण ते सगळं बाजूला ठेवून माझ्या युवा पिढीसमोर, म्हणजे कोकण गुणवंत, पण ते बोले यशवंत कोण नाही, इथे कलेक्टर नाही आहे, इथे तुमचे एम पी एस सी वाले स्पर्धा परिषदेतून, मग ते बाहेरच्या जिल्ह्यातून, मग गुणवत्ता जर आमच्या कोकणात एवढी ठासून भरलेली आहे मग ते यशवंतमध्ये का कन्वर्ट होत नाही? तर आजच्या व्याख्यानातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती पडलेल्या आहेत आणि असे मार्गदर्शक आहेत तर सर नक्कीच आम्हाला याचा फायदा होईल. आणि तुम्ही जे मार्गदर्शन केलं सर त्याच्याबद्दल बोलणं खूपच कमी आहे, त्याबद्दल आंबडस विद्यालय आणि सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे यांच्या वतीने आम्ही खरंच मनपूर्वक आभारी आहोत आणि आपण कायम संपर्कात राहू. तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि हा आजचं व्याख्यान माझ्या इथे संपवतो.